अहमदनगर जिल्हा मराठा सेवा नागरी सहकारी पतसंस्थेच्या भिंगार शाखेच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त प्रतिमापूजन करण्यात आले. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे, मराठा पतसंस्थेचे माजी संचालक रमेश कराळे, संचालक सतीश इंगळे, उदय अनभुले, प्राध्यापक किसनराव पायमोडे, द्वारकाधीश राजे भोसले, राजश्री शितोळे, शिल्पा बेरड, प्राचार्य कैलास मोहिते, गणेश शिंदे, प्रशांत बोरुडे, तेजस कासार आदी उपस्थित होते. पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या चांगल्या नियोजनामुळे आज पतसंस्थेच्या सर्व शाखा सुस्थितीत असून त्यामुळे ग्राहकांच्या विश्वासात पात्र ठरत आहेत, असे यावेळी बोलताना मराठा पतसंस्थेचे माजी संचालक रमेश कराळे म्हणाले. भिंगार उपनगरातील सर्वसामान्य उद्योजक यांना आधुनिक आणि दर्जेदार सेवा मिळत आहे. त्यामुळे भविष्यात पतसंस्था आणखी प्रगतीपथावर राहील असा विश्वासही कराळे यांनी यावेळी व्यक्त केला. तर मराठा पतसंस्था महिलांसाठी विविध योजना राबवत आहे. तसेच मुदत ठेवींवर 10% व्याजदर आकारण्यात येत असल्याचे या प्रसंगी संचालक उदय अनभुले यांनी सांगितले. सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याचा गौरव केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.